नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल अरबीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. ही खूप छान लागते भाजी खाण्यासाठी, तर माझ्या सांगण्यावरून एकदा तरी करून बघा. चला रेसिपीकडे वळूया. 250 ग्रॅम मी अरबी घेतलेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, अशी मीडियम आकारातच अरबी आणायची आहे, कारण ही चवीला छान लागते, त्याच्यामुळे अशीच घ्यायची अरबी. अरबी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मी 3 शिट्ट्या घेणार आहे. पाणी टाकून घेते. अरबीला 3 शिट्ट्या घेऊन घेते मी आता. हे बघा मैत्रिणींनो, अरबी 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजून जाते. आता याच्यावरचं आपल्याला हे जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे सगळं सोलून घ्यायचं आहे असं. हे बघा मैत्रिणींनो, सगळे अरबी मी सोलून घेतलेली आहे व्यवस्थित एकदम. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे मी अशी कट करून घेणार आहे गोल गोल. हे बघा या प्रकारे. बघा मैत्रिणींनो, मी सगळे अरबी कट करून घेतलेली आहे. आता त्याच्यावर मी लाल तिखट टाकून घेते, थोडीशी हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळ्यांना मी व्यवस्थित मिक्स करून घेतले, कोटिंग करून घेतली आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे कढाईत मैत्रिणींनो. तेल आपल्याला छान तापू द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे मैत्रिणींनो. आता मी अरबी टाकून घेते. आपल्याला अरबी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. एकाच साईडने झालेलं आहे, आता पलटून घेऊया मैत्रिणींनो. तर दुसरी बाजू व्यवस्थित तळू देते. छान तळून झालं आहे मैत्रिणींनो दोघे बाजूंनी. आता मी काढून घेते. अरबी सगळी तळून झालेली मैत्रिणींनो. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. ग्रेव्हीसाठी मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहे चिरून, या 10 ते 12 लसूण घेतलेले आहे, अद्रक घेतलेला आहे आणि 5 ते 7 मी हे काजू घेतलेले आहेत. आणि याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या आहे मैत्रिणींनो, त्या पण आपल्याला वाया जाऊ द्यायच्या नाही, त्या पण मी टाकून घेते आणि बारीक पेस्ट करून घेते. आता हे बघा मैत्रिणींनो, बारीक अशी पेस्ट करून घेतलेली मी आता. आता आपण फोडणी देऊया भाजी. ही जी अरबी आपण तळून घेतली तेच आपण तेल वापरणार आहोत. तर मी तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता जिरं मोहरी टाकून घेते 1 चमचा.
हे मी खडे मसाले घेतलेले आहे थोडेसे. हे मी दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, एक वेलची घेतलेली आहे, 3 लवंगा आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे. मी खडे मसाले टाकून घेते तेलामध्ये. आता कांदे टाकून घेते. कांदे छान फ्राय करून घ्यायचे लालसर असे आपल्याला. कांदे छान फ्राय झालेले आहे. आता आपण ही जी पेस्ट करून घेतली होती ती टाकून घेऊया. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित ही पेस्ट आता होऊ द्यायची आहे आपल्याला तेलामध्ये. मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरचा काळा मसाला, अर्धा चमचा मी हा किचन किंग मसाला टाकते आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे मसाले. छान तेल सुटलं आहे मसाल्याला मैत्रिणींनो. आता मी यात पाणी टाकून घेते. हे बघा, पाणी टाकून घेते मी. जास्त पातळ नाही घ्यायची आपल्याला. या प्रकारे अशी घट्ट ठेवलेली मी भाजी. आता भाजीला उकळू येऊ देते मी. चवीनुसार मीठ टाकून घेते. भाजी छान उकळून गेलेली मैत्रिणींनो. आता मी ही अरबी आहे ती सगळी टाकून घेते. थोडीशी मी कसुरी मेथी टाकून घेते चुरून. 5च मिनटं आपल्याला भाजी उकळू द्यायची आहे. मी कोथिंबीर टाकून घेते. 5 मिनटं झालेली मैत्रिणींनो, आपली भाजी रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने अरबीची भाजीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा मैत्रिणींनो.